मनपा प्रभाग 19च्या नगरसेविका मदिना समशेर पिंजारी यांच्या अथक प्रयत्नांनी प्रभाग 19 मधील नॅशनल उर्दू हायस्कूलजवळील ओपन स्पेस येथे अमृत 2.0 अंतर्गत 10,364 मीटर 110 व्यासाच्या क्षमतेची पाण्याची टाकी मनपाच्या महासभेत मंजूर करण्यात आली होती. तिचे काम आज माजी नगरसेविका मदिना समशेर पिंजारी यांचे चिरंजीव अल्हाज शबीर पिंजारी यांच्या उपस्थितीत प्रभागातील ज्येष्ठ नागरिक अल्हाज उमर सर यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. याप्रसंगी प्रभागातील जाकीर इंजिनियर, अल्ताफ सेठ, आबिद भाई, आदिल हाजी, इब्राहिम प्लंबर, उस्मान गनी, आबिद शेख आदी मान्यवर दिसून येत आहेत. सदरचे काम मनपाच्या महासभेत ठराव क्रमांक 43 अन्वये मंजूर केल्याचे समजून येते. या कामासाठी कार्यकारी अभियंता नवनीत सोनवणे व आदरणीय मनपा आयुक्त मॅडम श्रीमती अमिता दगडे पाटील यांचे प्रभागातील नागरिकांनी याप्रसंगी आभार व्यक्त केले आहेत.